नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची किंवा प्रत्येक पौर्णिमेला उतरंड कशी भरून ठेवायची हे बघणार आहोत. उतरंडीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे धान्य भरून ठेवू शकतो किंवा एकाच प्रकारचे सुद्धा आपण धान्य उतरंडीमध्ये भरून ठेवू शकतो. तुमच्याकडे जर दोन उतरंड असतील तर तुम्ही दोन्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा जर माझ्यासारखी एक असेल तर एकसुद्धा आपण देवघरामध्ये ठेवू शकतो. उतरंड ह्या पाच किंवा सात या प्रमाणात येत असतात. मी इथे तुरीची डाळ ही उतरंडीमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे कडे जर दोन उतरंड असेल तर तुम्ही दोन धान्यसुद्धा उतरंडीमध्ये ठेवू शकता. धान्यासोबतच आपण हळदी आणि कुंकूसुद्धा उतरंडीमध्ये भरून ठेवू शकतो. हळद ही सर्व औषधांवरती गुणकारी मानली जाते. त्यासोबतच आपण आपल्या उंबरठ्यावरती लेपन करताना सुद्धा हळदच वापरतो. त्यामुळे आपण एखाद्या कुंभात हळद, एका कुंभात कुंकू, अक्षदा, डाळ, धने या प्रकारे कुंभ भरून ठेवू शकतो. हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे कुंकूसुद्धा आपण कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. त्यासोबत धने, धनेसुद्धा आपण कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. कुंभामध्ये धने भरून ते देवाकडे साकळं म्हणून आपण ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्याला धनधान्याची, त्यामुळेच धनाची कधीच कमतरता भासत नाही. त्यासोबतच तांदूळसुद्धा आपण कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. तांदूळ भरल्यामुळे तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. कुठल्याही शुभकार्यात आपण तांदळाचा वापर करत असतो. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण तांदूळसुद्धा कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. त्यासोबतच धान्य म्हणून आपण गहूसुद्धा या कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे आपण गहूसुद्धा कुंभामध्ये भरून ठेवू शकतो. गहू हे धान्याच्या स्वरूपात आपण कुंभामध्ये भरून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला कधीही धान्याची कमतरता भासणार नाही. कुंभ आपल्याला महिनाभर देवघरामध्ये असेच ठेवायचे आहे. त्यानंतर पुढच्या पौर्णिमेलाच हे कुंभ आपल्याला देवघरातून बाहेर काढायचे आहेत. पौर्णिमेलाच आपण या कुंभांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. जर आपण प्रथमच कुंभ घरी आणत असाल, पहिल्यांदाच उतरंड घरी आणत असाल तर त्याला आपल्याला पंचामृताने स्नान घालण्याची आवश्यकता नाही. त्याला फक्त स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचे धान्य किंवा डाळ, तांदूळ या प्रकारे कुंभामध्ये भरून घेऊ शकतो.
आता उतरंडीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची? उतरंडीची प्राणप्रतिष्ठा करायची आवश्यकता नाही. आपण ती तशीच स्वच्छ पाण्याने धुवून ठेवायची आहे.
कुंभ हे आपल्याला प्रत्येक महिन्याला पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. रोज त्यांना धुण्याची किंवा स्वच्छ करण्याची आवश्यकता नाही. कुंभ हे आपल्याला दुसऱ्या येणाऱ्या पौर्णिमेलाच देवघरातून बाहेर काढून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. महिनाभर कुंभ आपल्याला देवघरातच ठेवून त्यांची पूजा करायची आहे. रोज आपण कुंभांना धूप, दीप आणि आरती ओवाळून घ्यायची आहे. त्याऐवजी कुंभांना हळदी आणि कुंकू आपल्याला रोज लावून घ्यायचा आहे. कुंभ या स्टँडवरती ठेवून घेणार आहे. तांदळासोबतच फक्त साखर घालून सुद्धा आपण उतरंड भरून घेऊ शकतो. आपण बघितलं त्याप्रमाणे सात धान्ये किंवा पाच धान्ये या प्रकारे भरून आपण उतरंड देवासमोर ठेवून घेऊ शकतो. आता ही उतरंड मी देवासमोर ठेवणार आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.